सर, मोदी सरकारच्या योजनेबद्दल तुमचा अभिप्राय भाजपसाठी खूप महत्त्वाचा आहे.
हां.
तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळाला आहे का सर?
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतला साहेब.
घेतला आहे का?
हो, पण एकदा सिलेंडर आणलं भरून तेव्हापासून उलटं करून ठेवेल आहे. काड्यावर चालू आहे, काऊन की बाराशेत झालं सिलेंडर तीनशेचं.
सर, तुम्हाला हे जाणून आनंद होईल की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत दहा कोटी महिलांना लाभ झालेला आहे.
हां. दहा कोटी महिलांना लाभ झाला, पण दहा कोटीचं नका सांगू मला, आमचं सांगा लागलं उलटं सिलेंडर करून आहे अटकवेल.
मोदी जी सर जी सर मोदीजींनी गॅस सिलेंडरची किंमत नऊशे रुपयांवरून सहाशे रुपयेपर्यंत कमी केल्याने आता उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत गॅस गॅस सिलेंडर केवळ सहाशे रुपयात मिळणार आहे.
अहो, कशाचं कमी केलं? पहिले अडीचशेचं होतं त्या काँग्रेसच्या सरकारमध्ये
जी सर.
आणि आता बाराशे केलं आणि इलेक्शन आलं तर शंभर दोनशे आणखीन कमी केले तुम्ही. त्याच्या पलीकडे काय केलं? आणि भारतातल्या जेवढ्या कंपन्या आहेत तेवढ्या अदानी विकून टाकल्या.